भारतीय जनता पक्षाचे, त्यावेळेस जनता दल होतं, मला माहित नाही, भास्कररावजी सांगू शकतील, चौदा आमदार होते, त्यावेळेस सुद्धा विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं होतं. दोन हजार पंच्याऐंशी मध्ये भारतीय जनता पक्षाचे सोळा आमदार होते, तरी पण त्यावेळेस विरोधी पक्षनेतेपद दिलं गेलं होतं. आम्ही कधीही काँग्रेसनी तत्कालीन आम्ही सत्ताधारी म्हणून ते संविधानिक पद रिक्त ठेवलं नाही. पण विरोधकांची भीती वाटते की काय, किंवा सरकारला मनमानी कारभार करायचा आहे, वाटेल त्या पद्धतीनं राज्याचा गळा हाकायचा आणि काम करायचं आहे, त्यामुळे ही दोन्ही पदं रिक्त ठेवून जर चहा पाण्याला बोलवत असतील तर त्यावर बहिष्कारच टाकणं बरं हे समजून आम्ही तो निर्णय घेतला आहे. मला सुरुवात आम्ही या राज्यातील शेतकऱ्यांच्या संदर्भात केलेली. प्रचंड शेतकरी संकटात आहे, अडचणीत आहे. कापूस सोयाबीनच्या संदर्भात काही बोलतील, पण त्यामध्ये आज तरी जे कापसावरचा आयात कर होता तो अकरा टक्क्यावरून शून्य केल्यामुळे येथील कापूस उत्पादक शेतकरी प्रचंड संकटात आहे. लांब धाग्याचा कापूस हेक्टरी तीस क्विंटल घेण्याचा आता नवीन सुधारित जी आर अंमलात आली, त्यामध्ये विदर्भातील अनेक शेतकरी जो सीसीआय ला कापूस पाहिजे तो कापूस उत्पादन करत नाही, म्हणजेच या कापूस उत्पादक शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम या सत्ताधाऱ्याकडून होतो आहे. दररोज त्यामुळेच करणाऱ्या शेतकऱ्यांचा आकडा रोज आठ शेतकरी आपण आपल्याला दिसत आहे. खरं तर देशभरामध्ये एक लाख बारा हजार शेतकऱ्यांनी केल्या दोन हजार चौदा पासून, पण त्यातील अडतीस पॉईंट पाच टक्के शेतकरी हे महाराष्ट्रातील आहेत. हे सत्ताधाऱ्यांना भूषणावं आहे का, हे या ठिकाणी विशेष करून सांगावं लागेल. राष्ट्रीय गुन्हे नोंद विभागाच्या एनसीआरबी आकडेवारीनुसार महाराष्ट्रात दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठ महिन्यात एक हजार एकशे त्र्याऐंशी शेतकऱ्यांनी आणि दोन हजार चोवीस मध्ये तर हा आकडा दररोज सरासरी सात प्रमाणे होता, म्हणजे दोन हजार सातशे सहा शेतकऱ्यांनी केलेले आहे. यावरूनच विदर्भ आणि मराठवाड्यातला शेतकरी कुठल्या संकटात आहे हे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी दिसून येते. कसले नतभ्रष्ट सरकार, तीनही जण भांडत आहेत, पण शेतकऱ्यांच्याकडे मात्र यांचं लक्ष नाही. यांनी जो प्रस्ताव पाठवला गेला ते म्हणतात की सत्तावीस नोव्हेंबरला प्रस्ताव पाठवला. केंद्रीय मंत्री कृषी मंत्री म्हणतात की आमच्याकडे अतिवृष्टी संदर्भातला मदतीचा प्रस्तावच आला नाही, तो प्रस्ताव कदाचित गृहमंत्र्याकडे अडकून पडला होता अशी काही चर्चा आहे. आणि अद्यापही राज्याला कुठलीही शेतकऱ्यांच्यासाठी मदत मिळाली नाही. अशा शेतकरी विरोधी सरकारच्या चहा पाण्याला जाण्याचं औचित्य आम्हाला वाटत नाही. मी या पलीकडे पुन्हा सांगेल आपल्याला की राज्यामध्ये शेतकऱ्यांचा अवमान करण्याची चळवळच चालली आहे. अजित पवार आमचे उपमुख्यमंत्री म्हणतात की हे शेतकरी फुकटे आहेत, यांना कितीही कर्ज दिला तरी व्याजाचे पैसे शून्य टक्के व्याजदराने दिल्यानंतरही हे फुकटे कर्ज नाही फेडत फेडत नाही आणि सारखं फुकट कर्ज कसं मिळेल यासाठी टाव फोडत असतात. हे म्हणणारे राज्याचे एक उपमुख्यमंत्री आहेत. शेतकऱ्यांना फुकट म्हणून हिनवणाऱ्यांना आणि राधाकृष्ण विखे पाटलांनी तर कहरच केला. सोसायटी काढायची, कर्ज बाजारी व्हायचं, पुन्हा कर्ज मागायचा, हा नवीन धंदा शेतकऱ्यांनी सुरू केला असं ते विखे पाटील म्हणतात. म्हणजे या राज्यातील या नेत्यांनी, भारतीय जनता पक्षाच्या आणि सत्तेतील नेत्यांनी पदोपदी शेतकऱ्यांच्या भरोशावर मोठे होऊन शेतकऱ्यांचा अवमान करायचं ठरवलं असेल तर अशा शेतकऱ्यांचा अवमान करणाऱ्या सरकारच्या संदर्भात त्यांना शेतकऱ्यांची मदतच करायची नाही अशा नतभ्रष्ट लोकांच्या चहा पाण्याला जाण्याचं आम्ही टाळलेलं आहे. गेली अनेक वर्षाची परंपरा आणि प्रथा हे निमंत्रण विरोधी पक्षाला दिलं जातं. दुर्दैवानं सत्ताधाऱ्यांची मनसुबा आहे की विरोधी पक्ष नेता दोनही सभागृहाचे नाही आणि दोनही सभागृहाचे विरोधी पक्षनेते रिक्त आहेत, ज्यांना ज्यांचे हे दोनही पद संविधानिक पद आहेत असं आम्ही म्हणतो आणि आहेतच मुळात. दोनही संविधानिक रिक्त पदे ठेवून संविधानाचा वर अविश्वास दाखवणाऱ्या सत्ताधाऱ्यांच्या चहा पाण्याला जाण्याचा आम्ही टाळलं आहे आणि म्हणूनच आज चहा पाण्यावर बहिष्कार टाकलेला आहे. त्याबरोबर अनेक प्रश्न आहेत. महाराष्ट्रामध्ये दररोज सहा ते सात शेतकरी करतोय.
शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणून सांगून मतं घेतलीत आणि आता तारीख पे तारीख देत आहेत. जूनचा मुहूर्त काढण्याचं सांगितलं जात आहे, पण शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा पत्ता नाही.
आम्हाला जे राज्याचे प्रमुख म्हणून आणि सभागृह नेते म्हणून ज्यांनी आम्हाला निमंत्रित केलंय ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चहापानाला आम्हाला या म्हणून पत्र पाठवलं. पत्र काय पाठवलंय की भास्कर भाऊराव जाधव आमदार, पुढे काय लिहिलंय की आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेला खूप मोठी गौरवशाली परंपरा लाभलेली आहे. आता ते कुठल्या अधिकारात पत्र पाठवतात, ते कोणत्या कॅपॅसिटीमध्ये आम्हाला पत्र पाठवतात, तर ते राज्याचे प्रमुख म्हणून ते आम्हाला पत्र पाठवतात. मग तशाच पद्धतीनं विरोधी पक्षाचा प्रमुख कोण आहे? दोन्ही सभागृहाला विरोधी पक्ष नेता नाही आणि आम्ही विरोधी पक्ष पक्षाला विरोधी पक्ष नेत्यांना आम्ही चहा पानाला बोलवलंय म्हणून सांगायचं आणि विरोधी पक्ष नेता ही दोन्ही पदं खाली ठेवायची, मोकळी ठेवायची. पर्यायानं ही पदं ही शासन निर्मित नाहीत, ही पदं फक्त परंपरेनं पुढे आलेली नाहीत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी घटना आहे त्या घटनेमध्ये विरोधी पक्षनेता कोण असावा, विरोधी पक्षनेता असलाच पाहिजे, त्याची निवडीची पद्धत ही विधिमंडळ नियमामध्ये सुद्धा आहे, घटनेमध्ये सुद्धा आहे, प्रथा परंपरेमध्ये सुद्धा आहे. आज सगळ्यात काय सांगितलं जायचं की एकूण सदस्य संख्येच्या दहा टक्के सदस्य असल्याशिवाय विरोधी पक्ष नेता पद निवडता येत नाही. परंतु ते साफ खोटं आहे, याचे सगळे पुरावे आम्ही विधिमंडळाला दिले, सचिवांना दिले, अध्यक्षांना दिले आणि त्यांच्याकडून आम्ही लेखी पत्र मागून घेतलं की विरोधी पक्षनेता निवडीचे नियम आणि कायदेशीर तरतूद काय आहे आम्हाला हे लिखित स्वरूपामध्ये द्या. ते आम्हाला मागचे सगळे रेफरन्सेस सांगायला लागले. ते म्हटलं आमच्याकडे सगळे नाही, आम्हाला कायदेशीर तरतूद काय आहे ते सांगा, लिखित स्वरूपामध्ये नियमामध्ये तरतूद काय आहे ते सांगा. आणि शेवटी सचिवांना, प्रधान सचिवांना पत्र द्यावं लागलं की अशा पद्धतीनं कुठेही सदस्य संख्येची अट विरोधी पक्षनेता निवडी करता नाही, तर ज्या पक्षाचे सदस्य जास्त त्या पक्षाच्या वतीनं, त्या पक्षप्रमुखांच्या वतीनं जे विरोधी पक्षनेते पदाकरता नाव येईल त्याच्या नावाची घोषणा अध्यक्षांनी करायची, अशा पद्धतीचं त्यांनी उत्तर आम्हाला दिलं.
आज सभागृहातली परिस्थिती काय आहे विधिमंडळातली, केवळ विधानसभेतली नाही, तर विधानसभा आणि विधान परिषद दोन्ही विरोधी पक्ष नेतेपद खाली आहे, दोन्ही. आणि मला असं वाटतं की महाराष्ट्राच्या इतिहासामधली एकोणीसशे छत्तीस साली स्थापन झालेल्या विधिमंडळापासूनची आज तागायत ही पहिला असा प्रसंग निर्माण झाला. परवा हा बीएससीच्या मीटिंगमध्ये आम्ही विषय घेतला की दोन्ही पक्ष, दोन्ही सभागृहाचे विरोधी पक्ष नेतेपद ही पदं खाली आहेत, या संदर्भामध्ये तुम्ही कार्यक्रम पत्रिकेमध्ये याची नोंद करा असं आम्ही त्यांना सांगितलं. परंतु सरकार हे इतकं मुजोर झालंय, सरकार हे एवढं बेमुरवतखोर झालंय, याचं कारण असं आहे की त्यांच्याकडे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पाशवी बहुमत आहे. आम्ही त्यांना हेही सांगितलं, अरे तुमच्याकडे जर एवढं पाशवी बहुमत आहे आणि संख्येनं जर आम्ही कमी आहोत तर तुम्हाला आमची निवड करायला काहीच हरकत नाही विरोधी पक्ष नेत्यांची, कारण तुमच्याकडे संख्याबळ मोठ्या प्रमाणात आहे. परंतु सरकार घाबरू नये, सरकार भिवू नये. सरकारला हे माहित आहे की पलीकडे संख्याबळ जरी कमी असलं आणि आमच्याकडे संख्याबळ जास्त असलं तरी सुद्धा सरकारी पक्षाची पाप मोठी आहे.